भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयात महाराष्ट्र दिन साजरा. भोकरदन शहरातील उपविभागीय अधिकारी कार्यालयात आज दिनांक एक मे बुधवार रोजी सकाळी आठ वाजता महाराष्ट्र दिनानिमित्त आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी दयानंद जगताप, तहसीलदार संतोष बनकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर गणपत दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य, मुख्याधिकारी संतोष वाघमारे व तसेच नायब तहसीलदार नरेंद्र उखळकर, बालाजी पोपलवाड, गणेश साबळे, गजानन चिंचोलेकर आणि महसूल सहाय्यक राजेंद्र ताटू, स्वप्नील खेडेकर, शिवाजी खांडेभराड यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माता की जय, भारत माता की जय, वंदे।
नगर परिषद कार्यालयात महाराष्ट्र दिन साजरा. भोकरदन शहरातील नगर परिषद कार्यालयात आज एक मे बुधवार रोजी सकाळी सात वाजून दहा मिनिटाला महाराष्ट्र दिनानिमित्त उपविभागीय अधिकारी दयानंद जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी संतोष वाघमारे, कार्यालयीन अधीक्षक नामदेव गाडेकर, पाणी पुरवठा अभियंता अजय व्यवहारे, नगर अभियंता किशोर डेपले, विश्वजित गवते, दामोदर तायडे, शशिकांत सरकटे, बजरंग गोलेकर, दीपक सिंगल, अंबादास इंगळे, गोवर्धन सोनवणे, वैभव पुणेकर, पंजाब जाधव, मनीषा नरवडे, आजिम शेख, समी बेग, सोमनाथ बिरारे, कैलास जाधव यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती.